नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या आणि लाडक्या स्वराज लाईव्ह ह्या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, रायगड जिल्ह्यातील वरण गावामध्ये सर्वांना अपरिचित असणारा वाडा मी आता आपल्याला दाखवणार आहे. त्या वाड्याचं नाव आहे शिककरी वाडा. या राजवाड्याने शिवशाही पाहिलेले, याच राजवाड्याने पेशवाई पाहिलेले आहे आणि ह्याच राजवाड्याने इंग्रजांची राजवट देखील पाहिलेली आहे. आणि आता लोकशाहीमध्ये तुम्ही पाहू शकता की हा राजवाडा आहे त्याच दिमाखामध्ये आजही आहे त्या पद्धतीने उभा आहे. तुम्ही ह्या राजवाड्याचं जर खासियत पाहिली तर हा राजवाडा पूर्ण सागाच्या म्हणजे साव्याच्या लाकडापासून बनवलेला आहे. त्याची डिझाईन तुम्ही जर पाहिली तर त्यावेळच्या सुतारांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने बनवले होते. हा गणपती बाप्पा तुम्ही पाहू शकता की घरामध्ये एंट्री, ह्या वाड्यामध्ये एंट्री होण्या अगोदर या ठिकाणी गणपती बाबाच्या चरणाशी माणूस नतमस्तक होऊन या राजवाड्यामध्ये प्रवेश करत असतो. आणि ह्या राजवाड्याची तुम्ही खासियत पाहू शकता की हा राजवाडा पूर्ण ह्याचा जो ढाचा आहे, हा पाया आहे, तो पाया पूर्ण हा दगडावरती बांधण्यात आलेला आहे. आणि समोरची बाजू तुम्ही पाहाल तर समोरच्या बाजूला देखील त्यांनी चांगल्या प्रकारची डिझाईन या ठिकाणी त्यावेळी केलेली पाहायला मिळते. आणि ह्या कुटुंबाकडून सांगण्यात येतं की हा जो राजवाडा आहे, ह्या राजवाड्याची ह्या भालांची पद्धत तुम्ही पाहू शकता की ह्या राजवाड्याची भालांची पद्धत आणि भोरच्या राजवाड्यांच्या जे भाल आहेत त्याची डिझाईन ही एकसारखी दिसते. मुळात यांच्याकडून असं सांगण्यात येतं की ह्या राजवाड्याची डिझाईन पाहून भोरच्या राजवाड्याची डिझाईन म्हणजे त्यावेळेचं भालांची डिझाईन करण्यात आली होती. आणि अशा प्रकारचे या ठिकाणी ह्या राजवाड्याला 1, 2, 3, 4 अशा खोल्या या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि खूप मोठा असा राजवाडा हा आतमध्ये आहे. आणि तुम्ही पाहू शकता की हे जुन्या पद्धतीची भालं आणि ह्या भालांवरती हा राजवाडा दिमाखामध्ये उभा आहे. आणि त्यावेळी असणारे शिककरी कुटुंब हे एक भवानी मातेला नतमस्तक होऊन हा त्यांचं देवघर आहे. आणि ह्या देवघरात पूजा शिककरी कुटुंब करायचे. आणि तुम्ही पाहू शकता की हे पूर्ण जुनं बांधकाम, जुन्या पद्धतीची हे देवघर या ठिकाणी बनवण्यात आलं होतं. आजही हे कुटुंब ह्या वाड्याची जोपासना चांगल्या प्रकारची करताना पाहायला मिळते. आता माझ्याकडे काही जुन्या वस्तू म्हणजे ह्या घराण्याने ज्या वेळेला युद्धामध्ये सामील व्हायचे त्यावेळेस अशा प्रकारच्या तलवारी ते वापरत होते. आणि ह्या तलवारी ह्या शिवकालीन तलवारी आहेत की महाराजांच्या राजवटीमध्ये या तलवारींचा वापर करण्यात आला होता. मात्र अजून एक वस्तू मी तुम्हाला दाखवतो की हे सिंहासन आहे आणि ह्या सिंहासनावरती सिक्केकरी जे होते ते ह्या सिंहासनावरती बसायचे आणि इथून न्यायनिवाडा ह्या सिंहासनावरती बसून करायचे. ह्या शिक्केकरांच्याकडे जवळजवळ 85 गावांची, 84 गावांची या ठिकाणी देखभालीची जबाबदारी ह्याच कुटुंबाकडे होती आणि ह्याच ठिकाणी बसून शिक्केकरी कुटुंब न्यायनिवाडा करत होते. आणि हाच तो हॉल आहे. आणि आता माझ्यासोबत शिक्केकरी कुटुंबातले 17वे वंशज हे आता माझ्यासोबत आहेत आणि 17वे वंशज हे ह्या गावचे सरपंच आहेत जयवंतराव देशमुख, हे आता आपल्या सोबत आहेत. ते त्यांना आता आपण थेट विचारूया की ह्या राजवाड्याचं बांधकाम केव्हा झालं आणि कधी झालं?
नमस्कार. ह्या राजवाड्याचं बांधकाम जवळजवळ 350 ते 400 वर्षापूर्वी आमचे जे सरदार होते सबाजी मालोजी गायकवाड देशमुख यांच्या काळामध्ये हे वाड्याचं झाल्या असेल असं आम्हाला खात्रीशीर वाटतं. आम्ही खात्री देऊ शकत नाही, पण असं वाटतं की त्या काळामध्ये ते जे सरदार होते त्या सरदारांनी ह्या काही वाड्याचं बांधकाम केलं असेल. 350-400 वर्ष झाल्यामुळं या वाड्याची डागडुजीचा फार मोठा प्रश्न आमच्या कुटुंबापुढे दरवर्षी येत असतो. परंतु आम्ही तो आमच्या सगळ्या आमचे मोठं कुटुंब आहे आमचं, 5 जण भावांचं आमचं म्हणजे 85 जणांचं आमचं कुटुंब आहे. त्यातले काही पुण्याला आहेत, काही इथे आहेत, काही बाहेरगावी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही हे सगळं वाड्याचा हे सगळं खर्च करत असतो. एक सामाजिक बांधिलकी जपणारं आमचं हे कुटुंब आहे. कोणत्याही प्रकारच्या गावामध्ये म्हणजे दंडा तंटा किंवा कोळशे असं कोणता आमचं त्याच्यामध्ये भाग नसतो. कारण वंश परंपरागत किंवा ऐतिहासिक अशी पार्श्वभूमी लाभल्या कारणाने आम्हाला एक आम्हाला ती सवयच पडली आमच्या आमच्या अंगावर पण आम्हाला शिकवण पण अशी होती की समाजाची सेवा करणे हेच आपलं आता आता कर्तव्य आहे. त्या माध्यमातून आम्ही आपल्या ह्या वाड्याच्या नावाखाली म्हणजे या वाड्याचं जे महत्त्व आहे ते राखून आब राखून आम्ही आमच्या गावामध्ये आम्ही काम करत असतो. मागील जर इतिहास आपण बघितला तर या वाड्याचा जो 86 84 85 गावाचा जो कारभार आम्हाला करायला अधिकार होता तो अधिकार आम्हाला ह्या वरणपासून जो सुरू होतो तो बिरवाडी सुप प्रांता करून तो पानशेतच्या अलीकडच्या काही खोऱ्यातल्या गावांचा पर्यंत हा अधिकार होता. त्याच्यानंतर पुढचा जो टप्पा होता तो पासळकर घराण्याचा होता. आणि ह्या तुमच्या ज्या पूर्व साईडला तुम्ही गेला तर कान्होजी शिव, त्या कान्होजी जिरे किंवा इकडं बांदल देशमुख, मवड्याचे बांदल देशमुख आहे, ह्या सरदारां घराण्याच्यापैकीच हे घराणे आहे.
शिवत्रप्रांत. हो हो बरोबर. हं. अच्छा.
त्या तोडीचे जे सरदार होते त्या तोडीचे सरदार तेच सरदार होते.
हे सरदार होते. हं.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जेव्हा औरंगजेबाने संभाजी महाराजांची हत्या केली, त्यांना क्रूरपणे त्यांची हत्या केली आणि तो चालून रायगडावर आला.
हं. हं. हं.
तेव्हा रायगडावर जे राजाराम महाराज होते त्यावेळेला आणि ते हे होते त्यांच्या येसुबाई होते, काय होते, ते तिथून जे सटकले वाघदरवाज्यातून त्यांचे बाहेर पडले.
हं. हं. येस. हं. हं. हं.
त्या बाहेर पडणाऱ्या त्या कुटुंबासोबत ह्या भागातले काही मान्यवर लोक होते, 4-5 लोक होते.
हं. हं. हं.
तर त्यांच्यासोबत आमच्या ह्या घराण्यातला एक सरदार त्या वाघदरवाज्यातून त्यांच्यासोबत जाऊन तो जिंतीला गेला.
हं. हं.
तो जिंती म्हणजे आपल्या माहिती एक मद्रासमध्ये जिंती आहे, तर तिथं तो त्यांच्यासोबत गेला आणि मग तिथं त्याचं हे झालं त्याचं युद्धामध्ये तो तिथंच राहिला, त्यांच्यासोबत राहिला, मग तो वारला, तो परत काय आले नाही.
अच्छा. हो हो हो. अच्छा.
म्हणून मग नंतर मग आमच्या कुटुंबाचे संबंध जिंतीपर्यंत होते.
हं.
असं नाही की त्या त्या त्याच्या त्याच्या त्या वरणच्या काही लोकांच्या घराण्यात त्यांनी आता ते आमच्या जसं शेतकरी घराणं आहे तसं खोत घराणंसुद्धा आमच्याकडे आहे.
हं.
त्यांना ह्या गावातल्या किंवा त्यांना अधिकार आहे, त्यांच्यासुद्धा काही जे होत्या मुली होत्या त्या जिंतीपर्यंत दिल्या होत्या.
हं. हं. बरोबर.
आता दुसरा न्यायनिवाडा करण्याच्या बाबतीत आपण जर तुम्ही सांगितलं की आता आमचे जे सिंहासन तुम्ही आता याप्रमाणे बघितलं तुम्ही, ह्या सिंहासनावर बसून आमचे त्यावरचे आमचे जे पूर्वज आहेत ते न्यायनिवाडा करायचे.
हो. हं. बरोबर.
न्यायनिवाडा करत असताना कोणाच्या हातून काही एक दोष आढळला किंवा त्याला महाराजांच्या पुढे उभं करायचं असेल किंवा पुढे त्याला जिथं महाराजांनी न्यायचं असेल तर एक दिवसाची शिक्षा आणि किरकोळ स्वरूपाचे जर काम करा शिक्षा असेल तर शिक्षा करण्याचा अधिकार होता.
हं. हं. हं.
म्हणून आम्हाला शिक्केकरी नावाची पदवी मिळाली.
बरोबर.
त्या पदवीमध्ये आम्हाला एक शिक्का आमच्याकडे आहे, आमच्याकडे चांदीचा शिक्का आहे, तो तुम्ही तुम्हाला दाखवतो, तुम्हाला स्क्रीनवर तुम्हाला दाखवतो, बघा पहा तुम्ही तो चांदीचा शिक्का, त्याच्यामध्ये ते असं एक त्या काळात लिहिलेलं एक वाक्य आहे त्याच्यामध्ये, ते अधिकाराचं.
हो, स्क्रीनवरती दाखवतो मी. हं. हं. काय वाक्य आहे ते?
आता ते मला संस्कृतमध्ये आता जसं हे करता येणार नाही तुम्हाला, पण एक दिवस शिक्षा करण्याचा अधिकार आहे.
अच्छा, अच्छा. हं.
तो बोटामध्ये या बोटामध्ये घालायचा आणि तो असा उठवायचा, राजमुद्रा उठवायची आणि त्यावरती शिक्षेचं ते हे असं झालं त्यामध्ये.
वाटतं. अच्छा. हं.
हे जे करत असताना त्याला काय जर शिक्षा मोठी असेल तर मग ती शिक्षा मोठी काय त्याला एक दिवस इथं कोठडीत ठेवायचा, तिथून घेऊन त्याला गडावर जायचं, घेऊन जायचं आणि मग महाराज पुढं काय त्याची शिक्षा हे असे करायचे.
हं. कोठडीत. हं.
थोडंसं इतिहासाचे पानं चालल्यानंतर असं दिसतंय की अफजल खानाची जेव्हा स्वारी प्रतापगडाच्या ह्याच्यावर आली त्याच्यावर ह्या भागातील चंद्रराव मोऱ्यांनी त्यांना विरोध केला, तर त्यांच्या त्या अफजल खानाला मिळाले आणि त्यांनी थोडंसं संघटन तयार करा, मोऱ्यांनी संघटन जे होतं त्याच्या करायचं सुरू केलं, पण आमच्या ह्या घरातल्या लोकांनी त्यांच्यासोबत गेले नाही, कारण मोरे घराणे आणि आमचं हे घराणं आहे जे आहे ते ह्या भागातलं असल्या कारण आमचे जे संबंध होते, सुसंबंध होते, परंतु आम्ही महाराजांचे एकनिष्ठ सेवक असल्या कारणाने आम्ही त्यांच्यासोबत गेलो आणि महाराजांच्यासोबत आलो.
हं. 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 गेले नाहीत. बरोबर. हं. हं.
म्हणून अफजल खानाने अशा आमच्या गावात स्वारी केली असेल म्हणून आमच्या गावातली काही मंदिरं आता उद्ध्वस्त झालेली आहेत.
हं.
त्या काळाबद्दलचं.
बरोबर.
म्हणजे आमचं जे ग्रामदेवता भैरीचं देऊळ आहे, तिथं आमचं एका मंदिर, शंकराचं मंदिर होतं, त्याचं भग्न अवस्थेमध्ये हे जे आहे शंकराच्या पिंडी आहेत. त्याच्या थोडंसं भैरीच्या मंदिराच्या पुढे गेल्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये काही मंदिर आहे, ते त्याचं भग्न अवस्थेमध्ये आहे.
हं.
आता जिथं आमचं शंकर मंदिर आहे, तिथं सिद्धेश्वर मंदिर असेल आहे, पूर्वीच्या काळात असेल, ते भग्न अवस्थेमध्ये आता झालेलं आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये हे सर्वांचं, कारण हे सगळं आम्ही तेव्हा त्या यांना आम्ही
आता हे सगळं मेंटेन करताना तुम्हाला साधारणतः किती खर्च येतो? काय परवडण्यासारखं आहे का?
कसं आहे, जुन्या वस्तू सांभाळणं फार कठीण आहे सध्या आणि ऐतिहासिक कालीन वस्तू सांभाळणं त्याच्याहून आणखीन कठीण आहे.
हं. बरोबर.
कारण तो बाज कायम ठेवायला लागतो त्याचा.
हो ना, बरोबर.
नवीन दुरुस्ती आपण करू शकतो, पण जुन्या वस्तूचा तो जो जो महत्त्व त्याचं आहे त्याचं ते आपण कमी करू शकत नाही.
हं. बरोबर.
म्हणून आमच्या कुटुंबाने सातत्याने हे प्रयत्न केलेला आहे की जे आमचं जुनं आमचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे किंवा जो आमचा जो वाडा आहे, त्या वाड्याला कुठेही आधुनिक म्हणजे जेवढं आवश्यकता आहे तेवढा आम्ही त्याचा बदल केलेला आहे, त्याच्यामध्ये केलेला आहे.
वाडा. बरं.
परंतु जो ठेवा जो जो ढाचा आहे तो मात्र आम्ही तसा कायम ठेवलेला आहे.
ढाचा आहे. हं.
आणि तुम्हाला सांगायला अभिमान वाटेल की या महाड तालुक्यामध्ये नवे नवे रायगड जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा 350 वर्षापूर्वी माझा तरी बघ दिसण्यामध्ये कुठं असा वाडा नाही आहे की तो इतक्या चांगल्या स्थितीमध्ये आहे त्याच्यामध्ये.
नाही आहे, बरोबर. हं, हं.
आणि आम्हाला सगळ्या कुटुंबाला आभार आहे, आनंद आहे याचा की आम्ही त्या वंशाच्यामध्ये त्याच्यामध्ये आहोत त्याच्यामध्ये.
आता ह्या वाड्यामध्ये किती कुटुंब राहतात?
आता ह्या वाड्यामध्ये तसं आमचं 5 भावांचं कुटुंब म्हटलं तर आमचं 85 लोकांचं कुटुंब आहे.
हं.
ते काही पुण्यामध्ये आहे, काही इथे आहे, त्याच्यामध्ये मध्ये आहे.
बरं.
इथं आमचे एक 4 कुटुंब आमच्या इथे राहतात, इथं आमच्या इथे राहतात.
हं, हं, हं.
म्हणजे 4 कुटुंब म्हणजे 4 जण एक आहे त्याच्या समोर बसला हा सचिन आहे आमचा, हा तो आमच्या माझ्या पाठीमागच्या पिढीचा तो वंशज आहे.
हं.
त्याच्या पाठीमागचा तो कार्तिक आहे, तो त्याच्या त्याचा मुलगा आहे, तो इथे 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 राहतो त्याच्यामध्ये.
वंश, बरोबर. हं. हं, हं.
दुसरा माझा भाऊ होता राजेंद्र देशमुख, तो तिथे होता. इकडे उल्हास देशमुख तिकडे होता, इकडे संजय देशमुख आहे, तिथं वर आमच्या साईडला मनोज बाबुराव देशमुख किंवा सुधीर बाबुराव देशमुख, अशी काही मंडळी आमची त्या घरात इथं राहतात.
हं.
त्यांचा हक्क या वाड्यामध्ये आहे. आमचा सातत्याने हाच प्रयत्न आहे की जी परंपरा आहे ती टिकून ठेवायची.
हं. हं. हेच मोठं तुमच्या हे ते तुमच्या पुढे चॅलेंज आहे.
परंतु हे टिकवत ठेवत असताना आम्हाला चॅलेंज आमच्या पुढे खूप या आधुनिकतेच्या काळामध्ये एवढं मोठं टिकून ठेवायचं, एवढं मोठं सांभाळायचं खूप मोठं चॅलेंज आहे.
हं. चॅलेंज.
परंतु कसं आहे, ठेवलं तर पाहिजे आपल्याला. आपण इथं ह्या जन्म घरामध्ये जन्म घेतला म्हणजे आम्हाला ते ठेवणं गरजेचं आहे.
हो, बरोबर. ठेवणं गरजेचं.
तर आमच्या आता अपेक्षा आहे की यासाठी शासनाने थोडंसं याच्याकडे आमच्या लक्ष दिलं तर ही जे ठेवा आम्ही ठेवलेला आहे तो चांगल्या पद्धतीने अजून कसा वर्षानुवर्ष पुढं हजार वर्षापर्यंत राहील याचे त्याच्यामध्ये.
हं. राहील. हो. हं.
हा तुम्हाला एक सांगायचं माझं राहून गेलं की ह्या सरदार आमचे जे सभाजी पेशवेकाळीमध्ये सुद्धा आमच्या ह्या घराने खूप चांगले योगदान दिले.
हं. बरं.
म्हणजे 1857चं जे पानिपतचं युद्ध झालं त्या पानिपतच्या युद्धामध्ये एक निशाण आमच्या वरण गावाचं निशाण होतं. त्याच्यामध्ये साधारणतः 300-400 आमचे सैनिक होते, आमचे सैनिक होते. म्हणजे आमचे सरदार घराणं जे होतं त्याच्या पुढं त्या पाठीमागे 300-400 लोक त्या पाठीमागे येऊन आणि ते पेशव्यांच्या काळामध्ये ते त्यांच्यासोबत त्या लढायला त्या पानिपतच्या युद्धामध्ये गेले. जे गेले ते गेले, परत काही आले नाही. त्यांच्याबरोबर बायका होत्या त्याही तिथं सती झाल्या. काही आल्या तर काही लोकांनी तिथे कळल्यानंतर काही सती लोक बायकांनी इथं आमचे सती घेतले. बरे सतीचा पाच सहा आमच्याकडे आता आहेत आता सतीचे आमच्याकडे ते ठिकाण आहेत आता अशी की त्या काळात सती गेलेल्या बायका इथे सती गेलेल्या आहेत.
अच्छा अच्छा हो ना.
तर माझं असं म्हणणं आहे की शासनाने या ठिकाणी थोडंसं जरा आम्हाला सहकार्य केलं, ठेवा जपून करण्याचं, तर आमच्या माफक काय आम्हाला स्वतः आमच्या कुटुंबात कोणाला काही काही नको आमच्या. पण जे आहे महाराजांच्या काळापासून जे आलेलं आहे तिथं जतन करावं, तिथं असं रक्षण करावं आणि एवढंच आमच्या अपेक्षा आहे त्याच्याबद्दल. बाकी आमच्या त्याच्यामध्ये काही अपेक्षा नाही. आम्हाला स्वतः वैयक्तिक कोणत्या कुटुंबाला आर्थिक अशी काही कोणाला त्याची काही काही आवश्यकता नाही.
तर हे होते वरणगावचे सरपंच जयवंत देशमुख उर्फ शिकेकरी. आज या पूर्ण कुटुंबाचा इतिहास पाहिला तर सर्व लढायांमध्ये, म्हणजे शिवकालीनमध्ये असो, पेशवाईमध्ये असो, इंग्रजकालीन असो किंवा अद्ययावत लोकशाहीमध्ये हे कुटुंब सामाजिक बांधिलकी जपताना कुठेतरी पाहायला मिळत आहे. मात्र सर्व एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हा जो वाडा आहे 350-400 वर्षापूर्वी बांधलेला वाडा आजही आहे त्या पद्धतीने दिमाखामध्ये उभा आहे. कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी त्या वाड्यावरती ते तोडफोड केलेलं नाही. जसा होता बांधलेला होता त्याच अवस्थेमध्ये आजही पाहायला मिळतो. महाराष्ट्रामध्ये अनेक वाडे बांधलेत, परंतु ते मोडकळीस गेलेलं पाहायला मिळतात. मात्र ह्या शिकेकरी कुटुंबाने, देशमुख कुटुंबाने या ठिकाणी चांगल्या पद्धतीने जतन या ठिकाणी केलेलं पाहायला मिळत आहे. सरकारने कुठेतरी याकडे लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून आमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी नसून ह्या राजवाड्याच्या इतिहास जो आहे तो जोपासण्यासाठी सरकारने लक्ष दिलं पाहिजे. आणि निश्चितच, कारण हा जो वाडा आहे रायगड जिल्ह्यामध्ये अपरिचित राजवाडा आहे, जेणेकरून जी पुढची पिढी आहे, जे शाळेत शिकणारी मुलं आहेत की त्या काळामध्ये कशा प्रकारचे राजवाडे बांधले जात असायचे, त्या प्रकारे कशा प्रकारचे लाकडाची या ठिकाणी ठेवण केले जात असेल, ते एक इतिहास या ठिकाणी येऊन चांगल्या पद्धतीने सांगू शकतात. स्वराज लाईव्हसाठी तुकाराम साळुंके, महाड, रायगड.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल Swaraj LIVE.